रोह्यात शेतकरी कामगार पक्ष कार्यकर्त्यांचा सा संवाद मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद रोह्यात शेतकरी कामगार पक्षाच्या लाल बावटा आज दुमदुमला पक्षाचे नेते जयंतभाई पाटील यांच्या कार्यकर्त्या संवाद मेळाव्याला निष्ठावंत कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर नेते भाई जयंत पाटील हे जिल्ह्यात ठिकठिकाणी कार्यकर्त्यांशी संवाद साधत कार्यकर्ता मेळावा घेत आहेत या अनुषंगानं रविवारी नऊ फेब्रुवारी रोजी रोहा येथे शासकीय विश्रामगृहात नेते जयंत पाटील यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात हा संवाद मेळावा पार पडला तर आयोजित संवाद रोहा येथील कार्यकर्त्यांनी मोठी हजेरी लावत जयंत पाटील यांच्या हक्केला साथ देत प्रतिसाद दिलाय यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील अतुल म्हात्रे जिल्हा चिटणीस सुरेश खैर शंकरराव म्हसकर माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ सुप्रियाताई पाटील महाराष्ट्र राज्याच्या महिला अध्यक्षा सौ मानसीताई मात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत रोह्यातील बहुसंख्येने निष्ठावंत कार्यकर्ते यावेळी उपस्थित राहिले होते टी व्ही सेव्हन मराठीसाठी श्यामलोखंडे लोखंडे रोहा रायगड गेल्या कित्येक दिवसांपासून म्हणजे लोकसभेनंतर विधानसभा झाल्यानंतर वेगवेगळ्या चर्चा संपूर्ण रायगड जिल्ह्यात व्हायला लागल्यात की आता शेतकरी कामगार पक्षाची ताकद कमी झाली शेतकरी कामगार पक्षाकडे आमदार राहील आता आपल्याकडे सत्तेची कोणी कुठली स्थान नाही सगळी वसाबाकीची गणित मांडायला सुरुवात केल्यानंतर पक्ष नेतृत्वाने ठरवलं की आता मरगळ काढावी लागेल कार्यकर्ते कुठेही कमी नाही खैरे साहेब कालपासून हिशेब सांगते की या जिल्ह्यात हा विभाग सोडता महाड कोल्हापूर असेल श्रीवर्धन असेल किंवा आपला हा तालुका असेल अन्य ठिकाणी आपण ज्या काही विधानसभेच्या आपण जागा लढवल्या आणि त्या विधानसभेच्या जागांमध्ये शेतकरी कामगार पक्षाची जर ताकद जर सगळ्यांनी हो मोजायची ठरवली तर ती किमान साडेचार ते पाच लाखाच्या घरात आहे असं घाई येत आहे की पक्ष नेतृत्व येतोय एका हाक्यावर असंख्य शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी या पद्धतीचं उत्साह जमू शकतात याचं ज्वलंत उदाहरण आज मी रोहन पी पाहिलं शेतकरी कामगार पक्षाचा कट्टरी कार्यकर्ता हा कदा खाली ठेवणार नाही आहे यशवंतराव चव्हाण नेहमी सांगायचे की शेतकरी कामगार पक्ष हा कार्यकर्ता बनवणारा कारखाना आहे तेव्हा उद्धव पाटील उद्धवराव पाटील म्हणायचे शेका पक्षाचा कार्यकर्ता हा सक्षम कार्यकर्ता अभ्यास कार्यकर्ता असतो आम्ही दरोज कार्यकर्ते मनोर आमचा पक्ष कारखाना आहे कुमार, दे चुकून एखादा म्हटता कच्चा असा तो फोटतो पण आम्ही कुंभार कुंभारी मजबूत असली तर अनेक बडके घडवण्याचं काम प्रत्येक आमदार पक्षाचा कार्यकर्ता करतो आणि भाई जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात शेतकरी कामगार पक्षाची ही गोडदोड चालू राहणार आहे आणि या ठिकाणी मी भाईंना विश्वास देतो जिल्हा चिटणीस सुरेश खैरेना देखील विश्वास देतो की वा तालुक्यातला प्रत्येक कार्यकर्ता मग स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असो ग्रामपंचायत निवडणूक असो या निवडणुकीमध्ये पक्षाचा विचार कसा वाढेल या दृष्टीने कटिबद्ध राहणार आहे मी पुनश्च एकदा आपलं स्वागत करून माझ्या दोन शब्द संपवतो जय आपण बोलता कामा नाहीये काय विचार आहे बरोबर आहे ते आपल्याला आपल्याला माहिती आहे गुप्ती आपल्याला माहिती आहे पण मला सगळं माहिती आहे कारण मी दोन तीन फेऱ्या इथे मारलेल्या आहे मग मा, आर्याचे लोक आले की नाही आणि बाजूचे माझं म्हणणं आहे त्या इथपासून तुम्हाला त्या जिल्हा चटणीच्या कारकिर्दीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर आम्ही एकटे लढलो आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये लढलो तरी आम्ही आमच्या मताची जी संख्या आहे ती आघाडी आणि युतीच्या उमेदवारांपेक्षाही जास्त एकत्र केले तरी जास्त आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या संप्रमाणे मोठी विराशमान योग्य त्याबद्दल कार्यकर्त्यांना एकत्रित करून नवीन पक्ष संघटनेमध्ये बदल करून तरुणांना आणि महिलांना जास्तीत जास्त संघटनेमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे त्याचे अधिकार सगळे तालुक्यातल्या तालुका बुडाऱ्या ने नेत्यांना दिलेले आहेत ते चर्चा करतील आणि ती यादी आमच्या चिटणीस बंडामध्ये जिल्ह्याकडे पाठवतील आणि त्यानंतर त्यानंतर जिल्हा चिटणीस मंडळ आणि या तालुका चिटणीस मंडळ आणि विविध पदाधिकारी निवडण्याची घोषणा नदीच्या पंधरा वीस दिवसामध्ये एक व्यापक मेळावा घेऊन करण्यात येईल